नमस्कार, मी मीनाक्षी, मीनाक्षी व्लॉग या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे पुड्याची खमंग खुसखुशीत करंजी. त्याच्या त्याच्यासाठी एक ग्लास रवा घेतला आहे, अर्धा चमचा मीठ घेतले, अर्धा चमचा सोडा घेतला आहे, किटलीतील एक पळी तेल कडकडीत गरम करून घेतले, ते चांगलं मिक्स करून घेतलं आणि आता पीठ मळण्यासाठी मी कोमट पाणी वापरले. तर आता घट्ट पीठ मळून दे घ्यायचं आणि दोन तीन तासासाठी ठेवून द्यायचं. तर आता त्याचे दोन गोळे तयार झाले. मस्त अशी मी आता चपाती लाटून घेणार आहे. तर आता चपातीला लावण्यासाठी तांदळाचा साठा घेतला आहे, त्याला किटलीतील कच्चं तेलच वापरले, ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि चपातीला छान असं लावून घ्यायचं व्यवस्थित. आता त्याची घडी करून घ्यायची आणि दाबत दाबत गोल रोल करून घ्यायचा. तर आपल्या आवडीनुसार लहान मोठे काप करून घ्यायचं. करंजी लहान पाहिजे असेल, मोठी पाहिजे असेल तर तसे काप करून घ्यायचे. तर तयार आहे आपली लाटी. आता ह्या लाट्या व्यवस्थित एका बाउलमध्ये काढून घ्यायच्या आणि झाकून ठेवायच्या, कारण उघड्या राहिल्या तर त्याला चिरा पडतात. तर तुम्हाला आता करंजी कशी लाटायची ते दाखवते. आता पोळपाटावर एक लाटी घ्यायची, बंद बाजू आपल्याकडे करायची, थोडंसं लाटून घ्यायचं आणि नंतर लाटी आडवी करायची आणि व्यवस्थित कडेपर्यंत बेलणं न नेता व्यवस्थित लाटून घ्यायची आलट पालट करून. तर आता आपली लाटी तयार आहे. आता हातावर घ्यायची ती लाटी व्यवस्थित आणि चारी बाजूंनी काठांना त्याला दूध लावून घ्यायचं. दूध व्यवस्थित लावून झाल्यानंतर एक चमचा सारण भरायचं. अलगद हाताने व्यवस्थित करंजी भरून घ्यायची, आपल्याला दाबून घ्यायची, कारण तळताना ते तेलात आपलं सारण सुटू शकतं. व्यवस्थित अशी दाबून घ्यायची. तर आता तयार आपली आता एक करंजी. तुम्हाला अजून एक दुसरी मी करंजी कशी भरायची ती दाखवते. तर चारी बाजूंनी काठांना दूध व्यवस्थित लावून घ्यायचं, चमच्याने सारण व्यवस्थित भरून घ्यायचं आणि अलगद हाताने दाबून घ्यायची. तर तयार आहेत माझ्या सगळ्या करंज्या सारण भरून. आता कढई तापत ठेवली, त्याला त्याच्यात तेल ओतले, तेल गरम झाले. आता करंज्या सोडून दिल्या त्याच्यामध्ये. तर फुल गॅसवरतीच करंज्या तळून घ्यायच्या आणि सोनेरी रंगावर तळून घ्यायच्या. तर कशी वाटली माझी आजची करंज्याची रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.